नमस्कार, colourful life with S D Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत Rathsaptami विशेष खूप सुंदर अशी रांगोळी. याप्रमाणे मी ठिपके टाकून घेतलेले आहेत, थोडे वेगळ्या प्रकारचे आहेत. आता मध्यभागी इथे मी नऊ ठिपके टाकलेले आहेत आणि वरती आठ टाकलेले आहेत आणि त्याच्या खालती आठ टाकलेले आहेत. दोन्ही ठिपक्यांच्या मध्ये ठिपके मारलेले आहेत आणि से दोन्ही बाजूचा एक एक सोडून इथे दोन लाईन टाकलेले आहेत दोन्ही बाजूला आणि वरच्या साईडला आठ ठिपके, पुन्हा सात आणि सातच्या वरती दोन्ही साईडचा एक एक सोडून ठिपक्याच्या खाली ठिपका टाकून एक ठिपका इथपर्यंत टाकलेला आहे. तुम्ही लक्ष दिल्यास तुम्हाला व्यवस्थित लक्षात येते. मग शेवटच्या डॉटला आपण याप्रमाणे क्रॉस लाईन काढणार आहोत आणि मधला एक सोडून याप्रमाणे वरती पण क्रॉस लाईन काढणार आहोत. आणि या क्रॉस लाईन आपण परत क्रॉस लाईनने याप्रमाणे जोडून घेणार आहोत. लक्षात ठेवा की मधल्या डॉटला पुन्हा डायरेक्शन असे चेंज होणार याप्रमाणे. आता ह्या उभ्या लाईन आपण क्रॉस लाईनने जोडून घेणार आहोत याप्रमाणे. याप्रमाणे जोडून झालेला आहे. आता याच क्रॉस लाईनच्या बाजूच्या लाईन मारून आपण जोडून घेणार आहोत. दोन्ही साईडला याप्रमाणे आपल्याला जॉईंट करायचं आहे. याप्रमाणे जॉईंट केलेला आहे आपण. आता मी दाखवते त्याप्रमाणे आपल्याला इथे मोराचा आकार काढून घ्यायचा आहे याप्रमाणे आणि याला मोराला चोंच आणि तुरा पण काढायचा आहे. दोन्ही बाजूला याप्रमाणे आपल्याला काढून घ्यायचे आहे. खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी आहे. रथाची रांगोळी तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा आणि अशाच नवनवीन कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. याप्रमाणे आपण काढून घेतलेले आहे आणि दोन्ही मोराच्या मध्ये जे डिझाईन आहे तिथे पण आपल्याला डिझाईन काढायची आहे याप्रमाणे. इथे मध्यभागातून डायरेक्शन चेंज होणार हे लक्षात घ्या. आपली डिझाईन काढून झालेली आहे आणि वरच्या साईडला आपण याप्रमाणे क्रॉस लाईनमध्ये डॉट जोडून घेणार आहोत आणि वरची लाईन सरळ लाईन मारून याप्रमाणे या दोन लाईन काढायच्या आहेत आणि या लाईन दोन्ही साईडने याप्रमाणे जोडून घ्यायची आहे. आणि वरती पण आपल्याला याप्रमाणे मुकुट काढायचा आहे. आणि इथे आपण पानाचा आकार काढून घेणार आहोत. तीन पानं या बॉक्समध्ये आणि खालच्या बॉक्समध्ये पाच पानं. या पानाचा आकार अशी डिझाईन आपल्याला काढून घ्यायची आहे पानाच्या आकाराची याप्रमाणे. नेक्स्ट आपण आता रथामध्ये सूर्यनारायण काढणार आहोत. याप्रमाणे गोल राऊंड काढून आपल्याला लाईन मारून घ्यायची आहे. हे आपले सूर्यनारायण रथामध्ये काढणार आहोत आपण याप्रमाणे. आणि इथे आपण एक दिवा काढणार आहोत याप्रमाणे. या बाजूच्या डिझाईनमध्ये याप्रमाणे डॉट टाकून घ्यायचे. आता नेक्स्ट प्रोसेस महत्त्वाचं म्हणजे मुकुटावरती आपल्याला याप्रमाणे झेंडा काढायचा आहे आणि खाली दोन्ही साईडला दोन झेंडा काढायचे आहेत आपल्याला याप्रमाणे.
आणि आता आपण दोन्ही साईडला दोन घंट्या काढणार आहोत या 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 ठिकाणी तुम्ही पाहू शकता. याप्रमाणे आपल्याला घंटीचा आकार काढायचा आहे दोन्ही बाजूला. याप्रमाणे घंटी आपण काढून झालेली आहे आपली. आता आपण या झेंड्यामध्ये पिवळा रंग टाकून त्यावरती लाल रंग टाकणार आहोत. तुम्ही या झेंड्यामध्ये ऑरेंज कलर पण टाकू शकता याप्रमाणे. आणि आता सूर्यनारायणामध्ये आपण रंग पिवळा टाकणार आहोत आणि त्याच्यावरती थोडासा लाल टाकायचा, टाकू वाटला तर, नाहीतर असं पण चालते. आणि दिव्याला पण थोडासा आपण रंग देणार आहोत. या सर्व रथाला पण तुम्ही तुम्हाला जो आवडेल तो रंग, वेगवेगळे रंग टाकून तुम्ही छान असं सजवू शकता. मी थोडंसं कमी रंगच भरलेले आहेत. असा सुंदर असा रथ आपल्याला तयार होत आहे आपला रथपो रथसप्तमीचा. आणि आता रथाला चाक काढायचे आहेत आपल्याला. याप्रमाणे आपण चाक काढून घेऊया. ही आपली सुंदर अशी रथसप्तमीची रांगोळी तयार झालेली आहे. तुम्हाला रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. Thank you.